सिंधुदुर्गातल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिवशी एक मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळालेली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी कणकवली शहर विकास आघाडी स्थापन करण्यात आलेली आहे आणि याला शिंदेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिल्याचं दिसून आलं. एकंदरीतच राज्यातील शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेतला संघर्ष पाहता कणकवली नगरपंचायतीसाठी झालेली ही आगळी वेगळी शहर विकास आघाडी सध्या चर्चेचा विषय ठरतीये.
कणकवलीत महायुतीत बिघाडी, शहर विकास आघाडीला शिंदेंच्या शिवसेनेचा पाठिंबा, नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्व पक्ष एकत्र. सिंधुदुर्गातील कणकवलीत राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलताना दिसत आहेत. mahayuti म्हणून राज्यात एकत्र असलेले भाजपा आणि शिवसेना जिल्ह्यातील काही भागात एकतर स्वबळावर किंवा इतर आघाडी आणि युतींना पाठिंबा देताना दिसत आहेत. पण कणकवलीत मात्र शिवसेना आणि भाजप नेत्यांची तोंड विरुद्ध दिशेला असल्याचंच दिसतंय. याचाच एक भाग म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना शह देण्यासाठी शहर विकास आघाडी आणि शिंदेंची शिवसेना एकत्र आल्याची चर्चा सुरू आहे. मात्र याबाबत शिवसेना नेत्यांची भूमिका समोर आली आहे. भाजपसोबत युती होण्याची आम्ही वाट बघत होतो, मात्र ती झाली नाही म्हणून आम्ही शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला. जे घडलं त्याला पालकमंत्री आणि भाजपाचे स्थानिक पुढारी जबाबदार आहेत असा आरोप होतोय.
कालपर्यंत युती होईल अशा अपेक्षित आम्ही होतो, परंतु कुठल्याही प्रकारचा निर्णय भारतीय जनता पक्षाकडून आला नाही आणि म्हणून मग काल उदय सामंत असतील, निलेश राणे असतील, या सगळ्यांच्या विचाराने मग आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला की आता आपण स्वतंत्र लढायचं आहे आणि मग इथे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे त्यांना मदत करायची आहे, असा कालच निर्णय रात्री उशिरा तो निर्णय झाला.
मंत्री नितेश राणेंचे बंधू आणि शिवसेनेचे आमदार निलेश राणेंनीही याबाबत भूमिका स्पष्ट केली. आम्ही युतीसाठी सकारात्मक होतो. काही लोकांना आमच्यासोबत युती करायची नव्हती, ती नाही झाली आणि काहींना आमच्यासोबत युती करायची आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत युती करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय.
आम्ही युतीसाठी प्रयत्न केले, तुम्हाला परत परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार. राणे साहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे. पण हे सगळं सन्मान्य राणे साहेबांना सांगून करतोय.
आम्ही राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून शहर विकास आघाडी हा सक्षम पर्याय सत्ताधाऱ्यांना दिलाय.
सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी आणि आमची मतं विभागू नयेत यासाठी आम्ही शहर विकास आघाडी म्हणून एकत्र आलोय. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनतेचा कौल असून निकालांमध्ये तो दिसेल असं शहर विकास आघाडीचं म्हणणं आहे.
या ठिकाणी कुठलाही पक्ष राजकीय पादत्राणे बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे. हा कौल आपल्याला त्या ठिकाणी 3 तारीखेला त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे.
कारणं काहीही असली तरी कणकवलीत महायुतीतील बिघाडी समोर आली असून भाजप आणि शिवसेनेच्या या स्थानिक संघर्षात कोणाची सरशी होणार हे निकालानंतर समजेलच. रोहन नाईक, lokshahi marathi, सिंधुदुर्ग.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.